नमस्कार, News आणि बरंच काहीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. Mahapalika, जिल्हा परिषद, नगरपालिका या तीनही निवडणुका लवकरच होणार आहे. काही दिवसांपूर्वी शिर्डीमध्ये भाजपचं जे अधिवेशन झालं, या अधिवेशनात Amit shah, Devendar fadnavis यांनी कार्यकर्त्यांना तयारीला लागा, तीन महिन्यात निवडणुका आहेत असं स्पष्ट सांगितलंय. विरोधकांना बसायलाही एकही जागा उरायला नको अशा पद्धतीनं निवडणुका लढा असं Amit shah यांनी थेट सांगितलंय. यावरून निवडणुका लवकरच होणार आहेत हे निश्चित होत आहे. विधानसभेच्या यशानंतर भाजपचं मिशन आता बीएमसी असणार आहे. भाजपला विधानसभेमध्ये मिळालेल्या यशाचे मुंबई महापालिकेवरती परिणाम पडतील का असा सवाल उपस्थित होत आहे. विधानसभा निवडणुकीत मुंबईतील पंधरा जागा जिंकत भाजपनं ताकद दाखवून दिली. भाजप मुंबई महापालिकेवरती एक हाती सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं दिसतंय. मुंबई पालिकेत दीडशे जागा जिंकण्याचे भाजपचं लक्ष असल्याचंही माहिती समोर येते. मुंबई महापालिकेवरती एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून शिवसेनेचं वर्चस्व राहिलंय. दोन हजार सतराच्या पालिका निवडणुकीमध्ये शिवसेना चौऱ्याऐंशी तर भाजपनं ब्याऐंशी जागा जिंकल्या. दोन हजार बाराच्या तुलनेत दोन हजार सतरामध्ये भाजपच्या जागांमध्ये दीड पट भर पडली आहे. त्यामुळे ही निवडणूक फार महत्त्वाची समजली जाते. भाजप स्वबळावर लढणार आहे म्हणजे भाजप सगळ्या ठिकाणी कामाला लागलाय. सदस्य नोंदणीपासून ते मतदार नोंदणीपर्यंत कार्यकर्ते कामाला लागलेत, म्हणजे भाजप तर तयार आहे. त्या तुलनेमध्ये दुसऱ्या पक्षामध्ये म्हणजे Mahavikas aghadi आणि Mahayuti अशामध्ये Mahayuti तील भाजप तर जोरदार तयारी करते, पण अजित पवारांची राष्ट्रवादी आतापर्यंत शांतच दिसते. एकनाथ शिंदेंची शिवसेना सुद्धा कुठेही तयारी करताना दिसत नाहीये. तर इकडे महाविकास आघाडीतल्या ठाकरेंची शिवसेनेबद्दल बोलायचं झालं तर Sanjay राऊतांनी स्पष्ट सांगितलंय की निवडणूक आम्ही स्वबळावर लढणार, आमच्या कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे, कार्यकर्त्यांना संधी तरी कधी मिळणार, म्हणून ही निवडणूक स्वबळावर लढणार आणि आमची ताकद किती आहे हे आम्ही दाखवून देणार असं Sanjay raut यांनी म्हटलंय. त्यामुळे भाजप सुद्धा स्वबळावर लढणार आहे आणि ठाकरेंची शिवसेना सुद्धा स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. पण शरद पवारांची राष्ट्रवादी यांची निवडणुकीसाठी काही तयारी दिसत नाहीये. तर इकडे काँग्रेस भेदरली आहे. जर Mahapalika निवडणुका, जिल्हा परिषदा ज्या मिनी विधानसभा समजल्या जातात, या निवडणुका जर शिवसेना स्वबळावर लढणार असेल तर Mahavikas aghadi म्हणून भाजपला जे तीन पक्ष तोंड देऊ शकतात तिथे मतांची विभागणी होईल आणि पुन्हा भाजपचा फायदा होईल. म्हणून काँग्रेसचा हा अट्टहास आहे की आग्रह आहे आपण ठाकरेंची शिवसेना, पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस म्हणजेच Mahavikas aghadi म्हणूनच या निवडणुकीमध्ये उतरायला हवं. येत्या एप्रिलमध्ये दहा तारखेच्या आसपास या निवडणुका होणार आहे. त्याचं कारण आहे सुप्रीम कोर्टात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुनावणी होणार आहे.
न्यायालयाने निर्णय दिल्यानंतरच निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त हे पद गेले पाच ते सहा महिन्यांपासून रिक्त आहे. त्या पदावरती ताबडतोब नियुक्ती व्हावी म्हणून राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिफारस करण्यात आली आहे. आणि या सगळ्या कारणांमुळे महापालिकेची म्हणजेच मिनी विधानसभेची निवडणूक ही एप्रिल महिन्याच्या दहा तारखेदरम्यान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बाकी ठाकरेंच्या शिवसेनेनं स्वबळावर लढावं का, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.